तर कारलं म्हणलं की लगेचच मुलं मात्र नाक मुरडतात. अजिबात कारल्याची भाजी तुम्ही कितीही आटून खेटून करा, कितीही मन लावून करा, मुलं मात्र काही कारल्याची भाजी खात नाहीत. तर आजची रेसिपी आपली एवढी सोपी असणार आहे, अजिबात तामझाम नाही, जास्त कुटाणे नाहीत, तरीसुद्धा मुलं एक नाही दोन चपात्या खातील आणि रोज जरी कारल्याची भाजी दिलात तरीही अजिबात कंटाळणार नाहीत. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी कारले घेतले आहेत आणि ते एकदम बारीक असे कट करून घेतले आहेत. त्यामधलं सगळं बी मात्र काढून टाकलं आहे आणि आता बारीक चिरल्यानंतर त्याला अशा प्रकारे साधारण अर्धा छोटा चमचा इथे मी मीठ घेतलं आहे. ते सगळ्या बाजूंनी छान चोळून घ्यायचं, व्यवस्थित चोळून घ्यायचं, सगळ्या बाजूंनी छान लावून ठेवायचं आणि दहा मिनिटांसाठी आता हे बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपली इतर सगळी तयारी करून घ्यायची भाजीची. आता इथे मी काय केलं आहे, परत एकदा या ज्या कारल्याच्या भाजीला आपण मस्तपैकी चोळून घ्यायचं आणि चोळल्यानंतर हे बघा अशा प्रकारे याला पाणी सुटतं. मिठामुळे याला सगळीकडून पाणी सुटतं, कारण आपण भाजीला व्यवस्थित सगळ्या बाजूनी छान असं मीठ चोळून ठेवलं होतं. आता आपण काय करायचं की यातलं सगळं पाणी आहे ते आपल्याला अशा प्रकारे पिळून काढून टाकायचं. जोरात दाबून व्यवस्थित सगळ्या कारल्यामधलं आपण पाणी काढून टाकणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही मीठ लावून बाजूला ठेवून दिलात आणि त्याला असं पाणी काढून टाकलं की कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. यामध्ये ना साखर टाकायची गरज ना गूळ टाकायची गरज, तरीसुद्धा एकदम मस्त अशी ही भाजी बनते, अजिबात कडू लागत नाही. तुम्ही अशा प्रकारे करून नक्की ट्राय करा, बघा मुलं खूप आवडीनं खातील. आता आपल्याला सगळं पाणी यामधलं काढून टाकायचे. अशा प्रकारे आता हे मी बाजूला ठेवून दिलं आहे. आता एका कढईमध्ये साधारण दोन छोटे चमचे मी तेल घेतलं आहे. त्यामध्ये नेहमीप्रमाणेच आपलं फोडणीचं साहित्य टाकून घ्यायचं. जिरे टाकायचे, मोहरी टाकायची आणि ती छान तडतडू द्यायची. त्यानंतर इथे मी लसणाच्या पाकळ्या चार पाच घेतल्या आहेत, त्या ठेचून घेतल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्यात. कढीपत्ता टाकायचा पाच सहा पानं आणि हे लसूण आहे तो छान लाल रंगावर खरपूस आपल्याला इथे छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेत, ते बारीक चिरून घेतलेत, ते देखील आता यामध्ये आपण टाकून छान परतून घेणार आहोत. कांदा इथे जास्त वापरा, त्यामुळे कांद कारल्याच्या भाजीला खूप छान चव येते आणि मुलांना कोणत्याही भाजीमध्ये कांदा जास्त आवडतो, त्यामुळे यामध्ये कांदा भरपूर टाका, भाजी खूप छान लागते. त्यानंतर आता इथे मी एक छोटा टोमॅटो घेतला आहे, तो देखील यामध्ये टाकून छान परतून घेणार आहे. टोमॅटो छान मऊ होऊ द्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. सोबत आपण इथे मीठ टाकलं आहे. जर तुम्ही पाणी काढून घेतल्यानंतर, म्हणजे आपण जेव्हा कारल्याचं पाणी काढून घेतो त्यानंतर जर तुम्ही कारले धुवून घेतलेत तर इथे मीठ जरा जास्त टाकायचं, पण मी धुवून घेतले नाही त्यामुळे मीठ इथे मी थोडंसंच टाकलं आहे. सुरुवातीला मीठ टाकल्यामुळे किंचित मीठ टाकलं, लाल तिखट टाकायचं, हळद टाकायची, अर्धा छोटा चमचा धने पावडर आणि पाव छोटा चमचा गरम मसाला टाकून घेतला. साधारण अर्धा मिनिटभर आपण इथे हे मसाले छान परतून घ्यायचे, त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आता हे जे कारले आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं, म्हणजे मसाले आणि इतर फोडणीचं साहित्य मस्तपैकी या साहित्यामध्ये हे कारले आहेत ते छान मिक्स होतील.
आणि इथे हे जे कारले आहेत ते एकदम बारीक असे आपण चिरून घेतले आहेत, त्यामुळे भाजी शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अतिशय कमी वेळामध्ये सुद्धा ही भाजी तयार होते. तर आता आपल्याला काय करायचं की यावरती एक झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर चार ते पाच मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता रंग आपल्या या भाजीचा बदलला आहे, म्हणजेच भाजी थोडीशी शिजत आली आहे. परत एकदा यामध्ये जर तुम्हाला वाटलं की खूप कोरडी आहे किंवा सुकी आहे तर तुम्ही साधारण छोट्या चमच्याने दोन छोटे चमचे पाणी टाकून परतही तुम्ही एकदा चार पाच मिनिटं शिजवून घेऊ शकता. पण इथे आपली ही भाजी छान शिजून तयार आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. अजिबात गूळ नाही टाकलेला किंवा साखर नाही टाकलेली, लिंबूसुद्धा वापरलेला नाही, चिंच देखील नाही, आंबट काहीही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा ही भाजी अप्रतिम होते, खूप छान लागते, अजिबात कडू होत नाही. तुम्ही अशा प्रकारे नक्की रेसिपी ट्राय करा, खूप आवडीनं खातील, एक नाही दोन चपात्या खातील. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटू.